पंकजा मुंडे निवडून आल्या तर काहीतरी मंत्री झाल्या तर तुम्ही त्यांना शुभेच्छा देणार का? तर ते म्हणले होते अजिबात देणार नाही, जवळ करणार नाही, जे मला पाडायला उठले त्यांना मी शुभेच्छा देणार नाही. आणि आता तर ह्या माणसानं तर आपल्या समाजाच्या बांधवाचा खून केलाय, मर्डर केलाय, क्रूरपणे हत्या केली, त्याला भेटायला कसं काय गेलं मग तुम्ही? आज तुम्ही हे म्हणजे शॉकिंग आहे, हे ऐकायला शॉर्ट बसल्यासारखं वाटतं, सांगता येणार नाही. पण हे राज्यानं, या राज्यानं खूप विश्वास टाकला. या राज्यातल्या गोरगरिबांनी त्यांना आयकॉन मानायचा सुद्धा प्रयत्न केला होता आणि समाज इतका मानायला लागला होता. आणि मी सुद्धा सांगितलं होतं, जाहीरपणाने सांगतो, मी पण सांगितलं होतं की समाजासाठी लढतोय हा माणूस, अजिबात उघडं पडू देऊ नका पोरांनी, पुरे जिल्ह्यातले राज्यातले पोरं एका बाजूने उभा राहा, अजिबात ह्या माणसाला उघडं पडू द्यायचं नाही, ताकदीनं उभा राहायचं. आणि समाजाने काय कमी नव्हतं केलं, समाजाने खूप बहुमतानं निवडून दिलं होतं. माझ्या मतानं ते ज्या पक्षात होते त्या पक्षाचे उपमुख्यमंत्री होते, त्यावेळेस इतकी लीड दिली नव्हती, इतक्या गरिबांच्या लेकरांनी त्यांना लीड दिली होती. अहो, इतकं तुटून काम केलं. 300-325 पोरं ताई अशी आहेत की त्यांनी धस अण्णाचं कधी तोंडही बघितलं नव्हतं, पण ह्यावेळेस तुटून पडून 73 गावं फिरवायचं काम त्या लोकांनी केलं होतं. इतक्या लवकर देशमुखांचा संतोष भैयाचा विषय सोडून ते इतक्या लवकर पळ काढतील आणि समाजाला संकटात सोडून जातील आणि उन्हात पडलेलं देशमुखांचं घर त्याच्यावरती इतक्या लवकर छत्रही धरलेलं जाळून टाकतील, कधीही वाटलं नव्हतं. पण माझ्या तोंडातून एखादा शब्द जाण्याऐवजी मी थोडीशी आधी खात्री करतो ताई या विषयाची की खरंच हे का, पण हे मात्र दुर्दैव आहे. जर खरं असेल तर हे दुर्दैव आहे एका खून केलेल्या माणसानं की त्यांनी खून खंडाण्या मागायला लावल्या. सगळा समाज, वंजारी समाज सुद्धा वेठीस धरला, ओबीसी समाज वेठीस धरला, खून बलात्कार करू करू मराठीही मारले. त्या व्यक्तींना भेटायला जावंसं वाटतंय. आणि एका पत्रकार बांधवांनी प्रश्न विचारला होता की पंकजा मुंडेला शुभेच्छा द्या, तिला शुभेच्छा देऊ वाटल्या नाहीत तुम्हाला, परंतु एक गुंडाची टोळी चालवणाऱ्याला ज्यांनी सपासप वारं करून लोकांच्या मुडदे वाढले अशा व्यक्तींना तुम्ही भेटायला जाताय, हे मात्र महाराष्ट्रासाठी प्रचंड मोठं दुर्दैव आहे. याच्यावरती समाजाने कोणावर विश्वास ठेवायचा, पण हरकत नाही. मनोज जरांगे आहे ना, ज्या दिवशी समाजाला अडचणी पठ्ठ्या इथं बसलेला खंबीर 6 कोटी मराठी आहेत, यांच्या जीवावरती माझा मराठा समाज चालणार नाही. हे राजकारणी त्यांच्या फायद्यापुरते येतात, पण इतका मोठा धोका देऊन जातील, इतका मोठा धोका devendrafadnavis ने सुद्धा कधी दिला नसेल, कधीच.
कोणत्याच शत्रूनं दिला नसेल इतका मोठा धोका म्हणते त्याला. पण आता मी काय म्हणतो, पुन्हा पुन्हा मी शब्द बोलून जायचो आणि हे खोटं निघावं म्हणून मी पूर्ण माहिती घेतो संध्याकाळपर्यंत. मी अचानक खाली आलोय आणि करतो. आणि जरी भेटले असली तरी त्यांनी समाजासाठी लढावं पुढं आणखीन सुद्धा, ही सुद्धा अपेक्षा त्यांच्याकडून. पण घडलेली घटना असेल खरी तर मात्र मोठं दुर्दैव या समाजाचं. या भोळ्या भाबड्या माझ्या समाजाने विश्वास टाकायचा आणि यांनी मात्र त्याचं काळीज तोडून समाजाचं न्यायचं, असं व्हायला नको. कधी शेवटी ज्यावेळेस छोटे छोटे लेकरं त्यांचं आयुष्य आणि भविष्य तुमच्या हातात दिलंय आणि त्यावेळेस तुम्ही त्याला आगीत फेकताय, जाळात फेकताय आणि तुम्ही राजकारण त्याच्यावरती शिजवताय, ही मात्र मोठी शोकांतिका आहे. कोणत्या राजकीय दबावापोटी जर ह्या गोष्टी घडल्या असतील तर हे राज्याचं दुर्दैव आहे. खूप लोकांना वाटत होतं की हा माणूस महादेव मुंडेसाठी लढतोय, महादेव गीतेसाठी लढतोय, आंधळेंसाठी लढतोय, संतोषभाई देशमुखांसाठी लढतोय, सोमनाथ सूर्यवंशीसाठी लढतोय, येवत्या.